मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पूर्वीचा भारतीय दंड विधान म्हणजेच की IPC, Indian Penal Code हा पूर्णपणे रिपील होऊन त्या जागी नवीन कायदा म्हणजेच की नवीन भारतीय दंड कायदा म्हणजेच BNS म्हणजेच की भारतीय न्यायसंहिता हा अस्तित्वात आलेला आहे. तर मित्रांनो, नवीन कायद्यामध्ये नवीन कुठले कलम आलेले आहेत, नवीन कुठल्या प्रकारचे गुन्हे आलेले आहेत, समाविष्ट केलेले आहेत, ते आपण एकदम थोडक्यातच पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय न्यायसंहिता BNS मध्ये कलम 2 उपकलम 3 मध्ये चाइल्ड नावाची चाइल्डची व्याख्या सांगितलेली आहे की child means a person who is below 18 years. तर चाइल्डची व्याख्या ही नवीन सांगितलेली आहे, यापूर्वी चाइल्डची व्याख्या ही नव्हती. तर भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम 2 उपकलम 3 मध्ये चाइल्ड म्हणजे काय याबाबतची व्याख्या सांगितलेली आहे. तसेच मित्रांनो, कलम 48मध्ये abetment outside India for offences in India. तर मित्रांनो, कलम 48मध्ये अबेटमेंटबाबत सांगितलेलं आहे की जो कोणी एखादा व्यक्ती भारताबाहेर राहून भारतामध्ये गुन्हे करण्यासाठी अबेट करतोय, प्रोत्साहन देतोय, चिथावणी देतोय, अशा व्यक्तींसाठी कलम 48 हे नवीन आणलेले आहे. त्यासोबत मित्रांनो, कलम 69, भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम 69 हे सुद्धा नवीन आलेले आहे. तर कलम 69 प्रमाणे sexual intercourse by employing deceitful means, म्हणजेच कलम 69 प्रमाणे एखादा व्यक्ती लग्नाचं खोटं आमिष देऊन, नोकरीवर घेतो असं आमिष देऊन किंवा प्रमोशन देतो असं आमिष देऊन किंवा स्वतःची ओळख लपवून किंवा स्वतःचं पूर्वीचं लग्न लपवून किंवा लग्नाचे वचन एखाद्या महिलेला देतोय, एखाद्या मुलीला देतोय, एखाद्या स्त्रीला देतोय, अशा प्रकारचं वचन देऊन तिच्याशी सेक्शुअल इंटरकोर्स करतोय, तर अशा व्यक्तींनासुद्धा यापुढे कलम 69 प्रमाणे शिक्षा होणार आहे, कलम 69 प्रमाणे गुन्हा नोंद होणार आहे. तर मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेमधील कलम 95, कलम 95 हे देखील नवीन आणलेले आहे. यापूर्वी हे कलम किंवा अशा प्रकारचा गुन्हा हा अस्तित्वात नव्हता. तर मित्रांनो, कलम 95 प्रमाणे hiring, employing or engaging a child to commit a offence, म्हणजेच की मित्रांनो, एखाद्या लहान मुलाला, बालकाला हायर करणे, नोकरीवर ठेवणे, एंगेज करणे किंवा करारावर ठेवणे किंवा रोजानं ठेवणे, आणि तसा रोजावर ठेवण्यामागचा उद्देश हा केवळ आणि केवळ एखादा गुन्हा करून घेण्यासाठी ठेवणे किंवा एखाद्या प्रकारचे बेकायदेशीर कृत्य करून घेण्यासाठी त्याचा वापर करणे बालकाचा, तर मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेमधील पुढील नवीन कलम जे आलेले आहे ते पुढील नवीन कलम आहे कलम 103 उपकलम 2, पनिशमेंट फॉर मर्डर. म्हणजे मित्रांनो, IPCमध्ये सुद्धा खून या गुन्ह्यासाठी शिक्षा सांगितलेली होती, ती शिक्षा 302मध्ये सांगितलेली होती. परंतु खुनाच्या म्हणजेच की मर्डरच्या शिक्षेमध्ये BNSचे उपकलम 2 कलम 103 म्हणजेच पनिशमेंट फॉर मर्डर सांगितलेलं आहे. आणि मर्डरच्या शिक्षेमध्ये कलम 103 उपकलम 2मध्ये मॉब लिंचिंग अशा गुन्ह्यासाठी सुद्धा देखील शिक्षा सांगितलेली आहे. म्हणजेच की 5 किंवा 5पेक्षा जास्त व्यक्तींनी जर एखाद्या व्यक्तीचा खून केला असेल, मर्डर केला असेल आणि असा मर्डर करण्यामागचा उद्देश हा केवळ आणि केवळ तो एखाद्या जातीचा आहे, एखाद्या धर्माचा आहे, एखाद्या सेक्सचा आहे, एखाद्या कम्युनिटीचा आहे, एखादा धर्म फॉलो करतोय किंवा एखादा भाषिक आहे, एखाद्या भाषेचा आहे तो व्यक्ती, अशा प्रकारच्या व्यक्तींचा एखाद्या 5पेक्षा जास्त टोळक्याने जर खून केला तर अशा व्यक्तींसाठी कलम 103 उपकलम 2मध्ये सुद्धा खुनाची शिक्षा सांगितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, BNS म्हणजेच की भारतीय न्यायसंहितेमधील पुढील नवीन कलम हे 106 उपकलम 2 आहे. तर 106 उपकलम 2 हे कॉजिंग डेथ बाय निग्लिजन्स हे आलेलं आहे. परंतु कलम 106 उपकलम 2 हे सध्या अस्तित्वात नाही, सध्या याची अंमलबजावणी तूर्तास थांबवलेली आहे. कलम 106 उपकलम 2 हे कॉजिंग डेथ बाय निग्लिजन्स विशेष म्हणजे की जे ड्रायव्हर आहेत, जे ट्रक ड्रायव्हर आहेत किंवा कुठलाही ड्रायव्हर असो, अशा व्यक्तीकडून एखाद्या व्यक्तीचा जर अपघाती मृत्यू होतोय किंवा त्याच्या हातून एखाद्या व्यक्तीचा वाहनाखाली चिरडून मृत्यू होतोय आणि असा व्यक्ती जर संबंधित पोलीस स्टेशनला किंवा संबंधित त्या कार्यक्षेत्रातील कोर्टाला न कळवता जर तिथून पळून जात असेल तर त्याला 10 वर्षापर्यंत शिक्षा सांगितलेली आहे. परंतु सध्या या कलमाची अंमलबजावणी तूर्तास केंद्र शासनाने थांबवलेली आहे. तर मित्रांनो, BNS म्हणजेच की भारतीय न्यायसंहितेतील पुढील नवीन कलम 111 आहे. तर कलम 111मध्ये ऑर्गनाइज क्राईम म्हणजेच की संघटित गुन्हेगारी म्हणजे काय हे सांगितलेलं आहे आणि अशा संघटित गुन्हेगारीची शिक्षा कलम 111मध्ये उपकलम 2मध्ये सांगितलेली आहे. तर मित्रांनो, पूर्वीच्या IPCमध्ये कलम 111 म्हणजेच की ऑर्गनाइज क्राईमबद्दल काहीही सांगितलेले नव्हते. तर ऑर्गनाइज क्राईम हा नवीन गुन्हा IPCमध्ये म्हणजेच की BNSमध्ये आताच्या समाविष्ट केलेला आहे. त्यासोबत मित्रांनो, BNSमधील आणखीन एक नवीन कलम जे की नव्याने समाविष्ट केलेले आहे ते कलम म्हणजे पेटी ऑर्गनाइज क्राईम, जे की किरकोळ संघटित गुन्हेगारी किंवा किरकोळ संघटित गुन्हेगारांकडून किरकोळ स्वरूपाचे जे गुन्हे सातत्याने होतात अशा गुन्ह्यांसाठी देखील पेटी ऑर्गनाइज क्राईम कलम 112मध्ये सांगितलेले आहे आणि त्याची शिक्षा देखील कलम 112मध्ये सांगितलेली आहे. यापूर्वीच्या भारतीय दंडविधानमध्ये पेटी ऑर्गनाइज क्राईम याबाबत कुठलीही व्याख्या किंवा शिक्षा सांगितलेली नव्हती.
तर विद्यार्थी मित्रांनो, BNS म्हणजेच की भारतीय न्यायसंहितेतील पुढील नवीन कलम आलेले आहे, ते कलम म्हणजे कलम 113. तर कलम 113 प्रमाणे कलम 113 हे टेररिस्ट ॲक्ट म्हणजेच की दहशतवादी कृत्य म्हणजे काय सांगतं आणि त्याबाबतची शिक्षा देखील त्या कलमामध्ये सांगितलेली आहे. तर मित्रांनो, यापूर्वी IPCमध्ये टेररिस्ट ॲक्टबद्दल काहीही सांगितलेलं नव्हतं, त्याच्याबद्दल गुन्हा सांगितलेला नव्हता, तसेच त्याबाबतची शिक्षाही सांगितलेली नव्हती. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील BNSमधील भारतीय न्यायसंहितेमधील नवीन कलम आलेले आहे. नवीन म्हणण्यापेक्षा की त्या कलमामध्ये नवीन अमेंडमेंट करण्यात आलेली आहे, ती म्हणजे कलम 117 उपकलम 3 आणि उपकलम 4. तर मित्रांनो, BNSमधील कलम 117 उपकलम 3 म्हणजेच की ग्रीव्हियस हर्ट संदर्भात शिक्षा सांगितलेली आहे. उपकलम 3मध्ये जर एखाद्याकडून एखाद्या व्यक्तीला हर्ट झाला, ग्रीव्हियस हर्ट झाला, तर अशा व्यक्तीला अशा प्रकारचा ग्रीव्हियस हर्ट झालेला आहे की ज्याने की त्याला परमनंट डिसेबिलिटी आलेली आहे, तसेच तो वनस्पती व्रत झालेला आहे, तो की एका जागेवरून आता हलू शकत नाही, अशा गुन्ह्याला कमीत कमी 10 वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची शिक्षा सांगितलेली आहे. तसेच कलम 117 उपकलम 4मध्ये याबाबत ग्रीव्हियस हर्टबाबत देखील शिक्षा सांगितलेली आहे की ग्रीव्हियस हर्टमध्ये कलम 117 उपकलम 4मध्ये 5पेक्षा जास्त व्यक्तींनी म्हणजेच की मॉब लिंचिंगचा हा प्रकार आहे, 5पेक्षा जास्त व्यक्तींनी जर एखाद्या व्यक्तीस ग्रीव्हियस हर्ट केलेला असेल, गंभीर दुखापत केलेली असेल, तर अशा व्यक्तीला कलम 117 उपकलम 4मध्ये नवीन शिक्षा सांगितलेली आहे. म्हणजेच की कलम 117मध्ये उपकलम 3 आणि उपकलम 4 हे नवीन आलेले आहेत. यापूर्वी भारतीय दंडविधानमध्ये म्हणजेच की IPCमध्ये अशा प्रकारची तरतूद नव्हती. तर मित्रांनो, BNS म्हणजेच की भारतीय न्यायसंहितेतील पुढील नवीन कलम जे आलेले आहे ते कलम आहे 152. 152 कलम म्हणजेच act endangering sovereignty, unity and integrity of India, म्हणजेच की अशा प्रकारचे कृत्य की देशाच्या एकता, एकात्मता आणि सार्वभौमत्वाला धोका पोहोचवेल अशा प्रकारचे कृत्य जर कोणी करत असेल तर कलम 152 हे नवीन कलम BNSमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. आणि यापूर्वी कलम 124A IPCमध्ये जे होते सेडिशन ते रद्द करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, BNS म्हणजेच की भारतीय न्यायसंहितेमधील पुढील नवीन कलम जे आलेले आहे ते आहे कलम 195 उपकलम 2. तर उपकलम 195 उपकलम 2 हे सांगते की assaulting or assertion prejudicial to national integration हे नवीन कलम आलेलं आहे, कलम 195 उपकलम 2.
त्यासोबत मित्रांनो, BNS म्हणजेच की भारतीय न्यायसंहितेमध्ये पुढील नवीन कलम जे आलेले आहे ते आहे कलम 197 उपकलम 1 उपकलम डी. तर 197 उपकलम 1 आणि उपकलम डी यामध्ये imputations, assertions prejudicial to national integration असं सांगितलेले आहे. त्यासोबत मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेमध्ये जे नवीन कलम आलेले आहे ते कलम आहे 226. तर कलम 226मध्ये attempt to commit suicide to compel or restrain exercise of lawful power, म्हणजेच मित्रांनो कलम 226 हे नवीन आलेले आहे. हे कलम हे attempt to commit suicide or to restrain the exercise of lawful power म्हणजेच की एखादा व्यक्ती हा एखादी कायदेशीर प्रक्रिया चालू असताना ती कायदेशीर प्रक्रिया टाळण्यासाठी एखादा कोणी आत्महत्येचा प्रयत्न करतोय तर याबाबत या कलमामध्ये शिक्षा सांगितलेली आहे. आणि हे 226 हे नवीन कलम BNSमध्ये आणलेले आहे, समाविष्ट केलेले आहे. त्याचसोबत मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम 304 हे स्नॅचिंग संदर्भात सांगितलेले आहे की यापूर्वी स्नॅचिंगची विशेष तरतूद IPCमध्ये नव्हती, तर BNSमध्ये स्नॅचिंग संदर्भात ही नवीन तरतूद आणलेली आहे. थोडक्यात की महिलांच्या पुरुषांच्या चालत असताना गळ्यातील साखळी चोरून नेणे किंवा मंगळसूत्र चोरून नेणे किंवा चलतीवर एखादी वस्तू पळवून नेणे अशा प्रकारचे गुन्हे हे आता यापुढे स्नॅचिंग म्हणजेच की कलम 304 प्रमाणे स्वतंत्र गुन्हे नोंद होणार आहेत. त्यासोबत मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेमधील आणखीन एक नवीन कलम आलेले आहे, ते कलम म्हणजे 324 उपकलम 3 मिसचीफ. मिसचीफ म्हणजेच की आगळीक. आगळीक यापूर्वीसुद्धा IPCमध्ये हे कलम होतं, तर यामध्ये बदल केलेला आहे आणि शिक्षा ह्या या वेगवेगळ्या प्रकारच्या सांगितल्या आहेत आणि जास्तीच्या शिक्षा सांगितलेल्या आहेत. तर मिसचीफ हे कलम पूर्वी पण होतं, परंतु त्याची शिक्षा ही आता व्यापक सांगितलेली आहे आणि त्याच्यामध्ये शिक्षेचे अनेक प्रकार आणि गुन्ह्यांचे अनेक प्रकारसुद्धा सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, BNS भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम 341 उपकलम 3 आणि उपकलम 4 हे शेवटचे एक नवीन सेक्शन आणलेलं आहे. ते सेक्शन विशेष करून counterfeit of seal, making or possession of counterfeiting seal या संदर्भात सांगतं की खोटे दस्तावेज बनवणे, खोटे शिक्के बनवणे, खोटे सहीचे शिक्के बनवणे याबाबत हे कलम सांगतं. तर मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेमधील हे नवीन कलम आलेले आहेत. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.